नमस्कार. या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सकाळी वायफळ बडबड करत शेतकऱ्यांचे कैवारी आम्हीच आहोत अशा पद्धतीचं ढोंग सादर करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय जनता पार्टीतील नेतृत्वातील महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत. आज मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, जनावरांचा मृत्यू झाला, शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचे मंत्री घरात बसून नाहीत तर शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत. आमचे लोकप्रतिनिधी, आमचे आमदार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अतिशय तत्पर आहेत आणि शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे यासाठी सर्वाधिक प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून महायुतीचे तिन्ही घटक म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेले आहेत, एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते देखील शेतकऱ्यांना मदत करतायत आणि स्वतः अजित पवार यांचे कार्यकर्ते देखील शेतकऱ्यांना मदत होईल यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. मराठवाड्यावर जे आसमानी संकट आलंय त्या संकटामध्ये धीरोदात्तपणे आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे यासाठी सरकार अतिशय मेहनत करतंय आणि प्रयत्न करतंय. आतापर्यंत जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांना, माझ्याकडे सरकारची जी आकडेवारी आहे त्यानुसार बत्तीस लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. हा मदतीचा पहिला टप्पा आहे. यानंतर तातडीनं एक बैठक घेऊन दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली जाईल. विशेष म्हणजे मराठवाड्यात जो ओला दुष्काळ सदृश परिस्थिती झाली आहे त्या पार्श्वभूमीवर कुठलेही निकष न बघता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम, त्या प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. आज आमचे सगळे मंत्री सगळे मंत्री बांधावर आहेत आणि शेतकऱ्यांना मदत करतायत, शेतकऱ्यांना आधार देतायत. एवढंच नाही तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रशासनाला देखील आदेश दिलेले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, निकष वगैरे सगळे बाजूला ठेवा आणि आधी शेतकऱ्यांना मदत करा, अशा पद्धतीच्या सूचना स्वतः देवाभाऊंनी दिलेल्या आहेत. आज स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सोलापूर आणि लातूर भागातील पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याच्या सूचना या अधिकाऱ्याला दिल्या जातील आणि प्रशासनाला देखील दिल्या जातील. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. धाराशिवमध्ये जाऊन तिथं बांधावर जाऊन ते पाहणी करतील. अजितदादा सकाळी सात वाजल्यापासून फील्डवर आहेत आणि ते देखील शेतकऱ्यांना पाठबळ देत आहेत, शेतकऱ्यांना मदत देत आहेत. माढा भागामध्ये सकाळी सात वाजल्यापासून अजित पवारांचा दौरा सुरू आहे. आमच्या पंकजाताई मुंडे तिकडं जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन नुकसानीची पाहणी करतायत. दुपारी त्या बीड जिल्ह्यामध्ये जाणार आहेत. एवढंच नाही तर कृषी मंत्री दत्ता भरणे अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या भागामध्ये पाहणी करतायत. परभणीमध्ये देखील मंत्री पाहणी करतायत. आमचे अतुल सावे स्वतः मैदानामध्ये आहेत. अशा प्रकारचं संपूर्ण सरकार व्यवस्था, सरकारी प्रशासन आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, उबाठा शिवसेनेचे सर्व नेते, एकनाथजी शिंदे असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व नेते हे मैदानात उतरून शेतकऱ्यांची मदत करतायत.
राज्यात त्या बाजूला इतक्या मोठ्या प्रमाणात आपत्ती, राज्य संकटाखाली असताना राऊतांचं असं म्हणणं आहे की मदतीच्या स्वरूपात त्यांनी जो आरोप केला, त्यांचं असं म्हणणं आहे की समृद्धी महामार्गातून जो पैसा लुटला तो आता शेतकऱ्यांना तुम्ही द्या मदत स्वरूपात.
खरं तर ज्यांनी लोकांचा पैसा लुटला, माझ्याकडे एक बातमी आहे की जवळपास पत्राचाळीमध्ये एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला आणि एक हजार कोटी काळ्याचे पांढरे करण्यात आले. या प्रकरणामध्ये प्रवीण राऊत आणि संजय राऊत यांना विशेष न्यायालयाने नोटीस दिली. संजय राऊतांना माझं आव्हान आहे, तुम्ही एक हजार कोटी काळ्याचे पांढरे केले, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर ही एक हजार कोटी रुपयाचा निधी आता मराठवाड्यातल्या ओला ओला दुष्काळा प्रकरणात मदत केली पाहिजे. संजय राऊत यांनी पत्राचा घोटाळ्यातनं एक हजार कोटी रुपये कमावले. या एक हजार कोटी रुपयापैकी काही निधी किमान आमच्या शेतकऱ्यांच्या बांधासाठी तुम्ही द्यावा, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी द्यावा. दुसऱ्यांनी घोटाळे केले हे सांगण्याचा अधिकार संजय राऊत यांना नाही. पत्राचाळ असेल किंवा कोविडच्या घोटाळ्यातून करोडो रुपये संजय राऊत तुम्ही कमवले, आज थोडा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवासाठी खिशामध्ये हात घाला आणि जे मराठवाड्यामध्ये दुष्काळग्रस्त असतील, ओला दुष्काळ झालेल्या शेतकऱ्यांना मदत करा. ही मदत केली तर तुम्हाला लोक बांधावर उभे करतील आणि तुम्हाला लोक स्वीकारतील, अन्यथा तुम्हाला तिथून पिटाळून लावल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही काल एक हजार कोटी रुपये काळ्याचे पांढरे केलेले आहेत आणि तुम्ही आणि प्रवीण राऊत यांच्या गँगनी काय काय घोटाळे केलेले आहेत हे महाराष्ट्राला माहित आहे. जरा थोडीशी संवेदनशीलता संजय राऊत यांच्यामध्ये शिल्लक असेल तर या एक हजार कोटी रुपयापैकी काही पैसे आमच्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बांधासाठी द्या.
सरकार फील्डवर उतरले, मुख्यमंत्री गेले, दोन्ही उपमुख्यमंत्री, डझनभर मंत्री सगळे अगदी मैदानात आहेत. पण राऊतांची मागणी अशी की विरोधी पक्ष नेता.
निवडा. राज्याला विरोधी पक्ष नेता नाही, त्यांची मागणी ती आहे.
खरं तर आमच्या मराठवाड्यातील शेतकरी बांधव हे पुराच्या संकटामध्ये आहेत. त्या लोकांना तिथं अतिशय वाईट अवस्थेमध्ये ते जगतायत आणि अशा वेळेला त्यांना मदत करण्याऐवजी संजय राऊत यांना विरोधी पक्ष नेतेपदाचं सुचतं. अहो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत महत्वाची आहे का तुमचं विरोधी पक्ष नेते पद महत्वाचं आहे? ज्या पद्धतीनं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या बांधावर तुम्ही जाणार नाहीत, शेतकऱ्यांना मदत तुम्ही करणार नाहीत आणि तुम्ही म्हणणार विरोधी पक्षनेते निवडा. किमान थोडीशी संवेदनशीलता संजय राऊत तुम्ही दाखवली पाहिजे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे ते प्रश्न तुम्ही मांडत नाहीत आणि आज काय बोंब मारताय तर आमचा विरोधी पक्ष नेता निवडा. अहो, तुमचे लोक कुठे आहेत? तुमचा एकही माणूस बांधावर गेलेला नाही. तुमचा एकही आमदार, ओमराजे वगळता तुमचा एकही आमदार बांधावर गेलेला नाही. तुमचा एकही आमदार बांधावर उभ उपस्थित नाही. तुमचा एकही खासदार बांधावर उपस्थित नाही आणि तुम्हाला विरोधी पक्ष नेते पदाची काळजी आहे. थोडीशी शेतकऱ्याची काळजी करा, थोडंसं शेतकऱ्यांना जाऊन मदत करा. विरोधी पक्षनेता आज नाही उद्या निवडता येईल, त्याबद्दल आज बडबडण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मदतीवर शेतकरी कसा उभा राहिला पाहिजे यावर आपण सगळ्यांनी फोकस केलं पाहिजे. विरोधी पक्ष नेत्याबद्दल बोलून संजय राऊत राजकारण करतायत.
मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा इव्हन शासन असेल, शासनाची भूमिका कालपासून हीच आहे की नियम किंवा अटींचा तुम्ही शेतकऱ्यांना अडचण निर्माण करू नका, थेट मदत करा. राऊतांचं असं म्हणणं आहे की सरकारकडे पैसेच नाही आणि त्यामुळे अधिकारी जे आहेत फील्डवर काम करणारे ते हतबल झाले, त्यामुळे मदत करता येत नाही.
खरं तर कालच अडीच हजार कोटी रुपये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषित केलेत आणि ते बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या देतोय. हा पहिला टप्पा आहे. यानंतर देखील केंद्र सरकारच्या वतीनं मदत मागून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर मदत पोहोचली जाईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट मदत करणारं हे सरकार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही घोटाळा केला जाणार नाही हे संजय राऊत यांना देखील माहित आहे. संजय राऊत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते, तेव्हा काय म्हणालेत की मी सरसकट कर्जमाफी केली, परंतु शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना त्यांच्या तोंडावर सांगितलं की दमडी देखील आम्हाला मिळाली नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कार्पेटवर कार्पेटवर उभं राहून शेतकऱ्यांची पाहणी करत होते. सोलापूरच्या जिल्ह्यातल्या दौऱ्यावर गेले असताना उद्धव ठाकरेंनी कार्पेट अंथरलं. का कार्पेट अंथरलं? तर आपले बूट खराब होऊ नये, आपल्या पायाला माती लागू नये म्हणून उद्धवजी ठाकरे तुम्ही कार्पेटवर शेतकऱ्यांची पाहणी केली होती. तुमचं सरकार असताना तुम्ही कार्पेटवर ओला दुष्काळ बघायला गेला होता. आताचं सरकार तसं नाही, आताचं सरकार बांधावर जातं. तुम्ही कार्पेटवर शेतीची शेतीची पाहणी करत होता, आम्ही थेट बांधावर उतरून आम्ही शेतकऱ्यांच्या खांदाला खांदा लावून उभे आहोत आणि तुम्ही दिलेली दमडीची मदत देखील शेतकऱ्यांना मिळाली नाही, हे देखील वास्तव आहे.
गिरीश महाजन तीन दिवसापासून आहे, नांदेड असेल, परभणी असेल, या भागात ते फिरतायत. त्याच गिरीश महाजनांवरती भ्रष्टाचाराचे आरोप संजय राऊतांनी लावले.
कुणी भ्रष्टाचाराचे आरोप करावे संजय राऊत यांनी? अहो संजय राऊत, तुम्हाला शेतीतलं काही कळतं का? तुम्हाला फक्त प्लॉट माहित आहेत, शेती माहित नाही. तुम्हाला अलिबागच्या प्लॉटमध्ये इंटरेस्ट आहे, पण शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाहीये. तुम्हाला शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. अलिबागमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी कशा पद्धतीने हडप केल्या, कशा पद्धतीने लोकांचे प्लॉट गिळंकृत केले हे आम्हाला माहित आहे. तुम्हाला प्लॉट मधलं कळतं, शेतीमधलं तुम्हाला काहीच कळत नाही. तीन दिवसांपासून संजय राऊत मुंबईमध्ये बसून नाकाने कांदे सोलतायत की यांनी हे करावं, त्यांनी ते करावं. संजय राऊत, तुम्हाला आजपर्यंत मराठवाड्यात जायला लाज वाटली का? तुम्ही मराठवाड्यामध्ये का गेला नाहीत? तुमचा एक तरी आमदार, एक म्हणजे ओमराजे वगळता एकही खासदार तुमचा फील्डवर नाहीत. तुमचे दानवे असतील, खैरे असतील, कुठे आहेत ते? फील्डवर जात नाहीत, शेतकऱ्यांच्या बांधावर जात नाहीत. आमचे गिरीश महाजन तीन दिवसांपासून फील्डवर आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर मदत करतायत, अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत, पूरग्रस्तांना वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित करून त्यांना सोयी सुविधा देण्याचं काम हे गिरीश महाजन यांच्या मार्फत सुरू आहे. सरकारची सगळी यंत्रणा कामाला लागली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बांधावर उभं राहून शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम करतायत. ज्या ठिकाणी पूरस्थिती आहे त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या पूर्ण सोयी सुविधा देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते करतायत. संजय राऊत, तुम्ही मुंबईमध्ये बसून नाकाने कांदा सोलण्याचं काम करू नका. तुम्हाला शेतीतलं कळत नाही तर तुम्हाला फक्त प्लॉट मधलं कळतं आणि शेतकऱ्यांचे प्लॉट लुटण्याचं काम तुम्ही केलंय. त्यामुळं हे शेतीवरचं प्रेम नाहीये तर तुमचं प्लॉटवरचं प्रेम आहे.
उद्धव ठाकरे आता उद्यापासून खरं तर मराठवाड्याचा दौरा करणार आहेत, कसं बघताय या दौऱ्याकडे?
खरं तर उद्धवजी ठाकरे यांना सांगितलं असतं की तुम्हाला लंडनला जायचंय, लंडन वारी करायची असेल तर उद्धव ठाकरे तातडीने निघाले असते. तीन दिवसांपासून मराठवाडा ओल्या दुष्काळामध्ये आहे, पाऊस पडतोय आणि उद्धव ठाकरे चौथ्या दिवशी मराठवाड्यामध्ये जाणार आहेत. हे जर का उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांना सांगितलं असतं की आपल्याला लंडनला जायचं तर लगेच यांनी लंडन वारी केली असती. यांना लंडन वारी करण्यामध्ये जास्त आनंद होतो, पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जायला यांना त्रास होतोय. हरकत नाही, उद्धवजी ठाकरे उद्या का होईना शेतकऱ्यांच्या बांधावर जातायत. माझी त्यांना, संजय राऊत यांना एकच विनंती आहे की उद्या जाताना किमान कार्पेट टाकून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊ नका.
थेट चिखलामध्ये उतरा, थेट मातीमध्ये जाऊन बघा की शेतकऱ्यांची काय अवस्था आहे. तुम्ही कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवलं हे देखील शेतकरी तुम्हाला तुमच्या तोंडावर उद्या सांगणार आहेत. किमान कार्पेट टाकून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ टाकण्याचं काम, मीठ चोळण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही करू नका. तुमचा एकही माणूस शेतकऱ्यांना आज मदत करत नाही. तुम्ही अडीच वर्ष सरकार असताना घरात बसून होता, तुम्हाला शेतकऱ्यांच्या बांधापेक्षा लंडनवारी जास्त प्रिय आहे हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं उद्या जर का तुम्ही मराठवाड्यामध्ये जाणार असाल, शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार असाल तर किमान कार्पेट टाकू नका, एवढी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
संजय राऊत म्हणतायत की विधिमंडळात संजय राऊत म्हणतायत की विधिमंडळामध्ये खरं तर विरोधी पक्ष नेते आहेत ते दिले जात नाहीये, कारण की त्याप्रमाणे त्यांनी आता परत ट्विट केले या सगळ्या संदर्भामध्ये की दोन्ही बाजूला खरं तर दोन उपमुख्यमंत्री दिले, काही कामाचे नाहीयेत, मात्र जनतेचा आवाज मांडणारे खरं तर विरोधी पक्ष नेतेपद देत नाही.
दहा हजार दहा हजार कोटी मागितले. ते म्हणतात की लोकशाहीला मारक आहे.
खरं तर जनतेचा आवाज उठवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी सातत्याने करते. संजय राऊत जनतेचा आवाज उठवत नाहीत, संजय राऊत बिल्डरांचा आवाज उठवतात. संजय राऊत शेतकऱ्यांचा आवाज उठवत नाहीत, संजय राऊत हे बिल्डरांचा आवाज उठवतात. संजय राऊत यांना शेतीमधलं कळत नाही तर संजय राऊत यांना प्लॉट मधलं कळतं. संजय राऊत यांना मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा बांध दिसत नाही, परंतु संजय राऊत यांना अलिबागच्या प्लॉटचा बांध मात्र दिसतोय. त्यामुळं शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल, जनतेच्या आवाजाबद्दल संजय राऊत यांनी बोलू नये. मराठवाड्यातला शेतकरी आज संकटात आहे. अशा पद्धतीनं शेतकरी संकटात असताना त्याला मदतीची मागणी करावी, त्याला हातभार व्हावा अशा पद्धतीची वागणूक आपली असावी. ते सोडून आम्हाला विरोधी पक्षनेते द्या, आम्हाला उगवायला खुर्च्या द्या, अशा पद्धतीची संजय राऊत तुमची मागणी आहे. काय मानसिकता आहे तुमची? ज्या पद्धतीनं आमच्या मराठवाड्यातला शेतकरी आज हवालदिल आहे, खरं तर संजय राऊत तुम्ही आधी बांधावर जायला पाहिजे होतं. तुम्ही तुमच्या जुन्या विरोधी पक्षनेत्याला सुचवायला पाहिजे होते की जरा बांधावर जा. तुम्ही सगळ्या आमदारांना सांगायला पाहिजे होते की तुम्ही बांधावर जा. तुम्ही तुमच्या खासदारांना सांगायला पाहिजे होते की बांधावर जा. ते सगळं न करता तुम्ही आज काय म्हणताय की आम्हाला विरोधी पक्ष नेते पद द्या. तुम्हाला उभवायला खुर्च्या पाहिजेत. शेतकऱ्यांचं दुःख तुम्हाला दिसत नाही, शेतकऱ्यांचे अश्रू तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला तुमचा पद, तुमचा पैसा जास्त महत्वाचा आहे, हे हा तुमचा अजेंडा आहे. शेतकऱ्यांचं दुःख तुमचा अजेंडा नाही, तर विरोधी पक्षनेते पद हे संजय राऊत आणि उबाठा गटाचा अजेंडा आहे. खूप खूप धन्यवाद.